यांना या ठिकाणी सन्मानाचं पारितोषिक उद्या पुन्हा तुम्ही स्टेजवरती यायचं आहे. आज तुमचा सर्व ग्रुपचा एक ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. उद्या तुम्हा सर्व
करंजाडेमध्ये नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. मोठ्या प्रमाणात महिलांचा जल्लोष या ठिकाणी साजरा केला जातो. नक्की काय भावना आहे?
भारतीय जनता पार्टी व श्री सामाजिक संस्था आयोजित नवरात्र उत्सव हा पर्व आठवा आहे. खरोखर मी सरपंच व्हावा याच्या आधीही तीन वर्षापासून सुरुवात आम्ही केलेली. आज लोकांचा चांगला प्रतिसाद आहे, लोकांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. त्यानुसार तुम्ही पाहिलं असेल, प्रचंड अशी गर्दी लोकांच्या आशीर्वादाने, सर्व आई देवी माते जगदंबेच्या आशीर्वादाने आज मोठ्या उत्साहाने साजरा आम्ही करतो.
महिलांचा कसा प्रतिसाद लागतोय? आज पाचवा सहावा दिवस, सातवा दिवस आहे, महिलांचा काय प्रतिसाद आहे?
नक्कीच महिलांचा चांगला प्रतिसाद आहे. करंजाडेमध्ये सुसज्ज असं नवरात्र आहे. सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही संपूर्ण सीसीटीव्ही बसवलेले आहे आणि सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही उत्सव चांगला जोरात करतोय.
महाराष्ट्रामध्ये काही राज्यांमध्ये, काही अ, जिल्ह्यांमध्ये मोठा पाऊस पडलेला आहे, त्यांचं आर्थिक नुकसान झालंय, तर आंबे मातेकडे काय प्रार्थना करा?
नक्कीच आंबे मातेकडे एकच प्रार्थना करतो की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाचं त्यांना मी सरकारकडे विनंती करतो की त्यांना नुकसान भरपाई लवकर लवकर मिळावी व जी अतिवृष्टी झाली त्याबद्दल शेतकऱ्यांना बल मिळावा आणि शेतकऱ्यांचं पुढच्या वर्षी चांगला धान्य पीक पाक चांगल्याने यावं.
आणखी नवरात्रीचे तीन ते चार दिवस बाकी आहेत. आपण कशा प्रकारे हा उत्सव साजरा करताय आणि आगामी काय पैठणीचे खेळ वगैरे किंवा अन्य नियोजन काय असणार आहे?
नक्कीच रविवारी आमचा चार वाजता पैठणीचा कार्यक्रम आहे. त्या पैठणीच्या कार्यक्रमाला म्हणजे लाखो हजारो लोक महिला तिथे सहभागी घेतात आणि आनंदाने उत्साहाने तो पैठणीचा कार्यक्रम पार पडतात.
साजरी केली जात आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक देखील जमा झालेला आहे, तर नक्की काय सांगा?
हा अम, भारतीय जनता पार्टी व श्री सामाजिक संस्था करंजाडे आमचा हा आठवा वर्ष आहे. आठवा वर्षामध्ये आम्हाला अ, लोक प्रतिसाद आणि महिला प्रतिसाद एवढा मजबूत मिळाला, त्याच्याबद्दल आम्ही पहिले त्यांचे सत- स्वागत करतो, आभार मानतो आणि याच्या पुढे व्यवस्थित असाच चालू राहील त्याची ग्वाही देतो.
या ठिकाणी दांडिया रसिकांवरती बक्षिसांचा पाऊस पाऊस होत आहे, नक्की त्या संदर्भात काय?
बक्षीस समारंभ आमच्याकडे अ, तसे आमच्याकडे एक पाच सहा स्पॉन्सर आहे, ते स्पॉन्सरच्या ह्याच्यातून देतो, आमच्या भाम- भारतीय जनता पार्टीच्या समर्थनातून देतो आणि अ, से- भारतीय श्री शैक्षणिक संस्था अ, यांच्यातर्फे देतो.